विचार करा, एका नाटकाने, फक्त एका नाटकाने भारतीय रंगभूमीचा इतिहास बदलून टाकला. हे नाटक म्हणजे केवळ मनोरंजन नव्हतं, तर त्यातून एका संपूर्ण चळवळीचा जन्म झाला. तर चला, आज आपण एकोणीसशे पंचावन्न सालच्या Yugyatra या ऐतिहासिक नाटकाची गोष्ट जाणून घेऊया, जी आजही तितकीच महत्त्वाची आहे.
सुरुवात करूया एका आकड्याने. सहा लाख. होय, बरोबर ऐकलत, सहा लाख लोक. आणि हे जमले होते फक्त एका नाटकाचा प्रयोग बघायला. विचार करा, काय दृश्य असेल ते.
आणि हे घडलं होतं नागपूरच्या दीक्षाभूमीवर. तारीख होती चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न. हा तोच ऐतिहासिक दिवस होता ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लाखो अनुयायांसोबत बौद्ध धम्माची दीक्षा घेतली आणि त्याच पवित्र जमिनीवर हा माणसांचा महासागर लोटला होता.
पण मग खरा प्रश्न हा आहे की इतका मोठा जनसमुदाय फक्त एका नाटकासाठी का जमला असेल? यामागे नक्की कोणती प्रेरणा होती, कोणता विचार होता? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दडली आहेत या नाटकाच्या जन्माच्या गोष्टीत.
हो, तर या सगळ्याच्या मुळाशी होती एका महामानवाची दूरदृष्टी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रेरणा.
ही गोष्ट सुरू होते मिलिंद महाविद्यालयात. तिथे बाबासाहेब आणि कॉलेजचे प्राचार्य महभ चिटणीस यांच्यात एक अगदी साधी, अनौपचारिक चर्चा सुरू होती आणि त्याच चर्चेतून एका मोठ्या बदलाची ठिणगी पडली.
त्या चर्चेत बाबासाहेबांनी एक जबरदस्त विचार मांडला. ते म्हणाले, आपल्या दलित समाजाचं जीवन, त्यांचे संघर्ष, त्यांच्या वेदना हे सगळं रंगभूमीवरून लोकांपर्यंत पोहोचायला हवं. पण प्राचार्य चिटणीसांनी एक वास्तव समोर ठेवलं. ते म्हणाले की अशा प्रकारची नाटकं किंवा त्यांचा संहिता त्या काळात उपलब्धच नाहीये.
तेव्हा बाबासाहेब थांबले नाहीत. त्यांनी थेट प्राचार्य चिटणीसांनाच विचारलं, मनोहर, मग तूच का नाही लिहित असे एखादं नाटक? आता हा फक्त एक प्रश्न नव्हता, हा एका महापुरुषाने दिलेला आदेश होता आणि याच एका वाक्याने Yugyatra या नाटकाला जन्म दिला.
बरं, मग या Yugyatra नाटकात असं नेमकं काय होतं की ते इतकं प्रभावी ठरलं? खरं तर हे नाटक म्हणजे हजारो वर्षांपासून सुरू असलेल्या शोषणाची रंगमंचावर मांडलेली एक गाथा होती.
या नाटकाची खरी ताकद होती ती ऐतिहासिक अन्यायाला आजच्या वास्तवाशी जोडण्यात. म्हणजे बघा, एकीकडे मनुस्मृतीने शस्त्र आणि शिक्षणावर घातलेली बंदी आणि दुसरीकडे आजच्या काळात गावात आलेला एक शिकलेला दलित डॉक्टर. सुरुवातीला गावकरी त्याला देव मानतात, पण त्याची जात कळताच त्याला अस्पृश्य ठरवतात. हा जो विरोधाभास होता ना, तो थेट प्रेक्षकांच्या काळजाला भिडत होता.
या नाटकात एक कमाल गोष्ट होती, ती म्हणजे नभोवक्ता. म्हणजे एक असा निवेदक जो कधीच स्टेजवर दिसत नाही, पण त्याचा भारदस्त आवाज प्रेक्षकांना इतिहासाच्या आणि भावनांच्या जगात घेऊन जातो. आणि म्हणतात की दीक्षाभूमीवरच्या प्रयोगात डॉक्टर भालचंद्र फडके यांच्या आवाजाने तर त्या सहा लाख लोकांना अक्षरशः मंत्रमुग्ध केलं होतं.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या नाटकाचा शेवट दुःखात किंवा हताशेत होत नाही. नाही, जेव्हा त्या डॉक्टरवर अन्याय होतो तेव्हा तो गप्प बसत नाही, तो विद्रोह करतो आणि याच विद्रोहातून आंबेडकरी विचारांची मशाल पेटते. म्हणजे हे नाटक फक्त रडवत नाही, तर प्रेक्षकांना विचार करायला भाग पाडतं.
आणि म्हणूनच Yugyatra हे केवळ एक यशस्वी नाटक राहिलं नाही, ते एका मोठ्या सामाजिक आणि साहित्यिक चळवळीचा उगम ठरला. एका वादळाची ती सुरुवात होती. आता जरा या नाटकाचा प्रवास बघा. एकोणीसशे पंचावन्न साली बाबासाहेबांनी स्वतः पहिला प्रयोग पाहिला. मग एकोणीसशे छप्पन्न साली दीक्षाभूमीवरचा तो ऐतिहासिक प्रयोग झाला आणि यातून प्रेरणा घेऊन थेट एकोणीसशे शहात्तरमध्ये अखिल भारतीय दलित थिएटरची स्थापना झाली. आणि आजही Yugyatra प्रवाहातील रंगसंहिता या पुस्तकातून हा वारसा जपला जातोय.
म्हणजे बघा, ह्या एका नाटकाने दलित रंगभूमीचा पायाच रचला. इतिहास, अन्याय आणि विद्रोह हे विषय दलित नाटकांच्या केंद्रस्थानी आले. उपेक्षित समाजातल्या कितीतरी लेखकांना व्यक्त होण्यासाठी एक हक्काचं व्यासपीठ मिळालं. आणि हे सिद्ध झालं की मिलिंद महाविद्यालय हे फक्त शिक्षणाचं नाही, तर दलित कलेच्या निर्मितीचं एक मोठं केंद्र आहे.
पण मग प्रश्न उरतो की इतक्या वर्षानंतरही Yugyatra आणि त्यातून सुरू झालेली दलित रंगभूमी इतकी महत्त्वाची का आहे?
याचं कारण असं आहे की ही चळवळ फक्त मनोरंजनासाठी नव्हती. यामागे एक स्पष्ट उद्देश होता, एक सूत्र होतं जे चार टप्प्यात विभागलेलं होतं: आत्मशोध, आत्मभान, प्रबोधन आणि सगळ्यात शेवटी अन्यायाविरुद्ध विद्रोह.
आत्मशोध, आत्मभान, बोधन आणि त्या कारणासाठी विद्रोह हेच ध्येय होते. हे एक वाक्य म्हणजे या संपूर्ण चळवळीचं सार आहे. स्वतःला ओळखणं, जागृत होणं, ज्ञान मिळवणं आणि मग अन्यायाविरुद्ध उभं राहणं.
तर युगयात्राची ही गोष्ट आपल्याला एका मोठ्या आणि महत्त्वाच्या प्रश्नाकडे घेऊन येते. आजच्या काळात सामाजिक बदलासाठी कलेची शक्ती काय असू शकते आणि आपण तिचा वापर कसा करू शकतो, यावर विचार करायला नक्कीच हवा.